ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. मी सुरुवातीलाच या गावचे सरपंच, उपसरपंच जे बाळासाहेब भोसले आहेत त्यांना प्रश्न विचारतो की सध्या कोणकोणती विकासाची कामं चालू आहेत?
नमस्कार. निरेत तुम्ही आला, गावाच्या वतीनं मी तुमचं प्रथम स्वागत करतो. निरेमध्ये फक्त सध्या ग्रामपंचायत माध्यमातून चौदा वित्त आयोग असेल किंवा आता नुकतेच गेल्या दोन महिन्यापूर्वी पंचवीस पंधरामधून जे काय ग्रामविकास खात्याची जे निधी मंजूर झाला त्याची कामं चालू आहेत. बा पाण्याची इथं परिस्थिती चांगली आहे.
पाण्याची काय परिस्थिती इथं? पिण्याच्या आणि शेतीच्या दोन्ही पाण्याची परिस्थिती चांगली.
हो, कारण शेजारी नदी आहे, पलीकडच्या बाजूला डावा कालवा वाहतो, त्यामुळे पाण्याची परिस्थिती सध्या चांगली आहे, आत्ता तरी चांगली आहे.
हां हां. या ठिकाणी केंद्राचा किती निधी आलाय?
माझ्या मला आठवत
ग्रामपंचायतीला काय मिळाले?
ठीक आहे, मला आठवते असं गेल्या दहा वर्षात केंद्राचा एक रुपयाचा निधी आलेला नाही, पहिली गोष्ट.
बर.
आता जो निधी आला आहे गेल्या पाच सहा महिन्यात तो श- महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून पंचवीस पंधरा असेल अशा पद्धतीचा निधी आलेला आहे राज्य शासनाचा.
राज्य शासनाचा, केंद्र शासनाचा निधी काय तुम्हाला मिळाला?
नाही नाही, काही मदत केलेली नाही, काही नाही मदत.
खासदारांनी काय मदत केली का तुम्हाला? काहीच मदत केली. मग आता या परिसरात कुणाला मत द्यावा, तुमचं काय मत आहे?
आता मी भाजपचा कार्यकर्ता आहे म्हटलं मी सांगणार ना, कांचनताई कुललाच कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबून मतदान करा असंच आव्हा आव्हान करणार आहे आम्ही.
या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणूक लढवलेली आहे. एकदा सदस्य होते, त्यानंतर त्यांच्या पत्नी उभ्या होत्या. माननीय विराजजी काकडे हे उच्च विद्याविभूषित आहेत. काय तुमचं शिक्षण, नाव सांगा तुमचं पूर्ण.
माझं नाव विराज धनंजय काकडे. माझं एम बी ए फायनान्स.
शिक्षण काय तुमचं? हां, एम बी ए फायनान्स. तुम्ही जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली होती, तुमच्या मिसेसनी या मतदारसंघातून निवडणूक लढवली होती.
बरोबर बरोबर आहे.
सध्या कोणकोणती विकास कामं चालू आहेत या परिसरात आणि कोणती विकास कामं व्हायला पाहिजे?
नाही, सध्या विकास कामं या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सुप्रियाताईंच्या सूचनेनुसार असेल बऱ्याचपैकी कोट्यांच्या घरात त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचे पुरावे देशी आम्ही त्या ठिकाणी सादर करू शकतो. निरेच्या बाबतीत जर फक्त विषय घेतला तर निरेत पंधरा ते वीस कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी झालेली आहेत.
नावं सांगा, नावं.
ज्याच्यामध्ये आपण जो आत्ता बाजारपेठाचा रस्ता बघताय तो रस्ता उल्लेख करता येईल. एम एस सी बीचं सबस्टेशन आहे साडेसहा कोटी रुपयाचा, त्याचा उल्लेख करता येईल. वॉटर फिल्टर योजना आहे त्याचा उल्लेख करता येईल. राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या माध्यमातून बस स्टँडचं काम असेल, बाजारतळाचं काम असेल, आत्ताच राष्ट्रीय पेयजल योजनेतनं अडीच कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी पडला आहे. रेल्वेला त्या ठिकाणी दोन एक कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी पडला आहे. बरीचशी कामं प्रत्येक वॉर्डमध्ये पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाची रोडचे काम असतील, अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम असेल. मला माहितीप्रमाणे अकरा किलोमीटरचं टोटल अंडर गटर आहे गावात, त्यातलं एक पाच सहा किलोमीटरचं काम आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करत आणलेलं आहे. एक चांगल्या प्रकारे विकास कामं ताईंच्या माध्यमातून या गावात त्या ठिकाणी झालेली आहेत आणि भविष्यात देखील होते. भविष्याचा विचार केला तर रेल्वेचा फार मोठा विकास या भागाच्या ठिकाणी होणार आहे. जो जुना माल धक्का या गावात होता,
पुणे निरा जी लोकलची घोषणा केली ती ताईंनी, पुणे निरा लोकल होणार आहे, त्याचं काय झालं?
नाही का, इलेक्ट्रिफिकेशनचं काम चालू आहे. जो माल धक्का बंद होता जुन्या काळी, तो माल धक्का चालू करण्याबाबत देखील ताईंनी वारंवार दिल्ली त्या ठिकाणी मिटिंग घेतली. या ठिकाणी मस्जिदीचा एक फार मोठा प्रश्न वेळोवेळी त्या ठिकाणी बांबवलेला आहे. त्या प्रश्नासंदर्भात देखील ताईंनी पुढाकाराने मिटिंग घेतली. त्या टेक्निकल इश्यू थोडासा आहे, जिथं मस्जिद आहे तिथं क्रॉसिंग आहे, त्यामुळे क्रॉसिंगच्या ठिकाणी अंडरपास कसा करता येईल याबाबत टेक्निशियनशी चर्चा त्या ठिकाणी चाललेली आहे. आणि मराठी शाळेचा पण विषय असेल तर मराठी शाळेच्या बद्दल एक कोटी रुपयाचे प्रोव्हिजन त्या ठिकाणी झालेले आहे. इलेक्शनच्या काळात थोडंसं ते काम थांबलेलं आहे. आता रयत शिक्षण संस्थेवर त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेब अध्यक्ष आहेत. ताईंनी रयत शिक्षण संस्थेच्या देखील पन्नास लाखाचा निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. बाकीचे सामाजिक कार्य मग सायकली असतील, कानाच्या मशीन असतील, बऱ्याच प्रमाणात त्या ठिकाणी विकास त्या ठिकाणी केला. वारंवार त्या ठिकाणी गावाला भेट दिलेल्या आहेत, वारंवार लोकांना त्या ठिकाणी भेटलेले आहेत. सांसद रत्न म्हणून पाच वर्ष त्यांनी पुरस्कार त्या ठिकाणी मिळाला. हा त्यांचा गौरवापेक्षा आमचा गौरव आहे. जो खासदार आम्ही निवडून दिला त्या खासदाराला संसदेमध्ये पुरस्कार मिळतो, हा आमचा सारख्या कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी विजय असं आम्ही मानतो. त्याचप्रमाणे आता मध्यंतरी सुनेत्रा महाजन त्या ठिकाणी सभापती आहेत लोकसभेला, त्यांनी देखील त्यांचं कौतुक त्या ठिकाणी केलं. ते देखील यूट्यूबवर आहे. तालुक्याच्या बाबतीत विचारायचं म्हणलं तर तालुक्यात एम I D सीचं प्रस्ताव त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या ताईंच्या माध्यमातून झाले. पुरंदर उपसासारखी योजना झाली, जाना उपसासारखी योजना झाली, बरेच रस्त्यांची कामं त्या ठिकाणी झाले. तर ते विस्तृत बोलायचं म्हणलं तर थोडंसं बाकीच्यांना वेळ पुरणार नाही, त्यामुळे म्हणजे बोल.
बोला. बरं ठीक आहे. ताई नाव सांगा तुमचं.
अ, माझं नाव रेवती बाळासाहेब भोसले.
भोसले. भोसले ताई, तुमचं काय शिक्षण आहे?
माझं बी सी एस झालं, कम्प्युटर सायन्स.
बी सी एस झाले. महिलांच्या रोजगारासाठी ताईंनी काय काम केले का या परिसरात?
नाही, माझ्यापर्यंत तर तशी माहिती नाही आहे अजून तरी. आम्ही आमच्या लेवलवरती कामं केलीत, गाव लेवलवरती.
खासदार सुप्रिया ताईंनी पुढाकार घेऊन इथं काय काम उभं केलं का? मोठा प्रकल्प उभा केलाय का?
नाही नाही, माझ्या बघण्यात तर नाही.
नाही. तुमचं नाव सांगा.
राधा माने, मी शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष आहे.
कुठल्या शाळेत?
अ, मराठी शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळा नंबर दोनशे.
मराठी.
तर अ, तीन वर्ष झालं त्या शाळेची इमारत मोडकळीस आलेली आहे.
बर.
तर ती मोडकळीस आलेली इमारत म्हणजे त्या ठिकाणी मुलांना, विद्यार्थ्यांना बसवण्याचं अ, नुकसान होत होतं, म्हणजे धोका पण आहे, म्हणून ते दोन शिफ्टमध्ये शाळा सुरू केल्या.
हां हां.
दोन शिफ्टमध्ये शाळा झाल्या, त्यामुळं तीन वर्षात मुलांचं रोजचे दोन तासाप्रमाणे प्रचंड नुकसान झालं. त्याकडं ताईंनी वेळीच लक्ष दिलेले नाही आणि त्या ठिकाणी शाळेची इमारत आजही त्या इमारतीची अवस्था आहे तशीच आहे. तर आम्हाला अपेक्षा होती की त्या खासदार फंडातून त्यांनी या ठिकाणी मोठी इमारत बांधायला हवी होती.
किती विद्यार्थी आहेत?
अ, सहाशे.
सहाशे विद्यार्थी आहेत.
हो, सहाशे विद्यार्थी.
मग सहाशे विद्यार्थ्यांना शाळा मोडकळीस आली, धोकेदायक आहे.
हो, धोकादायक आहे.
मग जिल्हा परिषद, राज्य शासनाने काय मदत केली नाही?
नाही की.
सुप्रियाताईंनी काय मदत केली नाही?
नाही की.
तुमचं नाव सांगा सरपंच.
नमस्ते, मी राजेश काकडे, काँग्रेसचा कार्यकर्ता.
राज्याचे तुम्ही सरपंच होता, या गावामध्ये बराच चेहरामोहरा बदलण्याचं तुम्ही काम केले. काय काय कामं केली तुम्ही त्या काळात?
म्हणजे मी काय कामं केली का सुप्रियाताईंच्या माध्यमातून काय काम?
तुम्ही तुम्ही काय कामं केली ते सांगा.
नाही, वैयक्तिक मी आता ग्राउंड लेवलला ज्यावेळेस सरपंच झालो त्यावेळेस लोकांच्या गरजा ओळखून फिल्टरसारखी योजना असेल, एम एस बी सारखी ती योजना असेल, गावचं रस्ता रुंदीकरणाचा जो बाजारपेठचा विषय असेल, बाजारपेठ बूस्ट करण्यासाठी काय काय उपाययोजना करायच्या त्या योजना असतील, परत गावामध्ये आरोग्य केंद्र, आरोग्य सुविधा सुधारण्यासाठी आरोग्य केंद्र मोठ्या प्रमाणात केलं. अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी त्यावेळी केल्या. सगळ्यात महत्त्वाचं काम आम्ही केलं की गावचं ड्रेनेज मुक्त करण्याचं काम त्यावेळी पाच वर्षाच्या काळात गाव ड्रेनेज मुक्त केलं. त्यानंतर लोकवस्ती वाढली, लोकवस्ती वाढल्यानंतर ड्रेनेजची परत गरज भासायला लागली आणि त्यावेळी आम्ही फार मोठा एक महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट हाती घेतला होता सीवेज ट्रीटमेंट प्लांटचा, जो त्यावेळेस आम्ही इनिशियल स्टेजवर होतो सीवेजचा, की वॉटर लिक्विड वेस्ट मॅनेजमेंट आणि सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट. खरं तर त्या ती काळाची गरज आहे. आज गटर रस्ते करणं ही प्राथमिकता जरी असली तरी तिथं पुढं जाऊन काळाची गरज आहे की सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट आणि वॉटर वेस्ट मॅनेजमेंट ह्या दोन गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत की जे पुढच्या पाच वर्षात कुठलंही सरकार येवो त्यामध्ये ते निश्चितपणे काम प्राधान्याने हाती घ्यावं लागेल, कारण त्याच्यामुळं प्रचंड मोठा समतोल म्हणजे जो प्रदूषणाचा आहे तो बिघडत चाललेला आहे.
या या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी दिल्लीतून काही निधी आणला का सुप्रियाताईंनी?
शंभर टक्के मी ते तेच सांगत होतो की थोडंसं आता सुप्रियाताईंच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर इलेक्शन आहे लोकसभेचं, तर लोकसभेच्या इलेक्शनच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर तुम्ही प्रस्तावना करताना एक नकळत बोलला की काँग्रेसचा सध्या तरी पाठिंबा आहे.
हां हां
मी या माध्यमातून शंभर टक्के पाठिंबा आहे, निर्विवाद पाठिंबा आहे. भले विधानसभेला शब्द दिला असेल किंवा नसेल, संजय जगतापांनी संपूर्णपणे झोकून सुप्रियाताईंना निवडून आणायचे अशा पद्धतीच्या सूचना आम्हासारख्या कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत. आणि त्या पातळीवर गेले पाच वर्षापूर्वी जेव्हा विधानसभा लोकसभा होती त्यावेळी सुद्धा आम्ही मोठ्या हिरारीने प्रयत्न केले होते. आता सुद्धा आम्ही संपूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहोत. सेंट्रल गव्हर्नमेंटमधून
सुप्रियाताईंना का पाठिंबा, त्यांनी काय विकासाची कामं केली ते सांगा.
शंभर टक्के शंभर टक्के सांगतो. ओव्हरऑल जर विचार केला तर राष्ट्रवादीचं या परिसरामध्ये सहकाराचं जाळं निश्चितपणे आहे. तुम्ही खरं तर पत्रकारांनी सुरुवातीला प्रस्तावना करत असताना खासदाराचं काम काय, खासदाराचं कुठल्या चौकटीत राहून काम करावं लागतं हे सांगणं सुद्धा गरजेचं होतं.
तुम्ही आता सांगितलं सहकाराचं जाळं उभं केले.
शंभर टक्के बरोबर.
सुप्रियाताई, शरद पवार, अजितदादा आणि रोहितदादा यांनी किती सहकारी साखर कारखाने काढले?
शंभर टक्के आज एक एक
मला एक नाव सांगा, कुठला सहकारी साखर कारखाना काढला?
शंभर टक्के आहे. पूर्वी काढलेले सहकारी जाळं आहे, त्या जाळ्यावर त्यांनी ते शंभर शंभर टक्के काढलेले नाही
त्यांनी स्वतः साखर कारखाना काढलाय का? रोहितदादा, अजितदादांचे खाजगी साखर कारखाने आहेत का नाही?
असतील. हे हे निर्वाद सत्य की महाराष्ट्रामध्ये असेल किंवा देशामध्ये असेल, प्रत्येक राजकारण्याचा एक एक वैयक्तिक खाजगी कारखाने आहेत, हे निर्मळ सत्य आहे.
नाही, तुम्ही सांगितलं सहकाराचं जाळं विणलंय म्हणून मी विचारला प्रश्न.
शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो की पूर्वीच्या काळामध्ये सहकाराचे जे जाळं होतं ते सहकाराचं जाळं किंवा सहकारी संस्था पुढे योग्य रीतीने चालवण्याचं काम निश्चितपणे केलं, कारण बरेच सहकारी संस्था आज मोडकळीस आल्या.
हा.
तर आपल्या परिसरातल्या सहकारी संस्थेच्या माध्यमातून असून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, आमदारकीच्या माध्यमातून असेल, खासदारकीच्या माध्यमातून असेल, जिल्हा बँकेच्या माध्यमातून प्रचंड मोठं काम केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, खासदाराचं कुठंतरी आपण चौकटीमध्ये मेरिट घेतलं पाहिजे. ते मेरिट काय असतं? खासदाराला निधी असतो बारा साडेबारा पंचवीस कोटी फार फार तर पाच वर्षाच्या काळामध्ये. मध्यंतरी पेपरमध्ये असं आलं की सुप्रियाताईंनी निधी वापर केला नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे मी जे पेपरमध्ये वाचले त्यामध्ये एकशे एक टक्का निधी वापर केला. आता एकशे एक टक्का कसा केला हे पत्रकारालाच माहिती, म्हणजे शंभर टक्क्याचा एकशे एक टक्का कसा होतो शाळेत तर मी शिकलेलो नव्हतो, पण ते शंभर टक्के निधी वापरला असं खासदारांची जी लिस्ट होती त्या लिस्टमध्ये सुप्रियाताईंचं नाव होतं. दुसरी गोष्ट की गावामध्ये
सुप्रियाताईंना गेल्या पाच वर्षात पाच वर्षात पंचवीस कोटी मिळाले, त्यातले फक्त साडेबारा कोटी रुपये खासदार फंडातले खर्च केले.
निश्चितपणे निश्चित निश्चितपणे जसं तुम्ही सांगताय ते सत्य असू शकतं, परंतु मी जे वाचण्यात आलं बारा ला बारा कोटी सदुसष्ट लाख रुपये आले आणि काहीतरी बारा कोटी ऐंशी लाखाची कामं झाली असं मी वाचण्यात आलं. पहिला विषय. दुसरा विषय, सेंट्रल गव्हर्नमेंटमधून निधी काय आणला, बरोबर.
बरोबर.
हा जो रस्ता होता या रस्त्याचं गावची बाजारपेठ, तुम्ही जर पूर्वी हा रस्ता पाहिला असेल तर गावची पूर्वीची सावकारपेठ होती तशी पेठ होती.
हो, पाहिलं.
रस्ता करत असताना माननीय अजितदादा पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी आणि पवार साहेबांनी, मी स्वतः तीन वेळा दिल्लीला सी पी जोशी मिनिस्टर असताना गेलो होतो. हा रस्ता पुणे जिल्ह्यामधला प्रायोरिटीचा तीन नंबरचा रस्ता टाकला होता. सेंट्रल गव्हर्नमेंटमधून जे फंड्स येतात, मला एक कळतं, मला एक निश्चितपणे कळतं, तुम्ही जर पंचवीस पंधराच्या हेडमधून पैसे आले तर आमदार साहेब सांगतात की मी केलं, म्हणजे वैयक्तिक ह्या आमदाराबद्दल नाही, कुठलाही आमदार साहेब सांगतात की मी केलं, भले मग ते सरकार काँग्रेसचं असो बीजेपीचं सांगतो मी केलं, बीजेपी असो काँग्रेसचं सांगतो मी केलं, तर निश्चितपणे सेंट्रलमधून येणारा प्रत्येक फंड हा खासदाराच्या नावावर चिठ्ठी फाटते, कारण खासदारांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केला.
बोला बोला बोला. हां, किती निधी आणलाय रस्त्यासाठी?
साडेसात कोटी रुपयाचा निधी होता त्या ठिकाणी.
बरं, हां, आणखी?
आणि सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचं, लिक्विड वेस्ट मॅनेजमेंटचं मी तुम्हाला जे सांगितलं त्यासाठी त्यांनी पुढाकार घेऊन पुण्यामध्ये एक एन जी ओ होते, ते एन जी ओच्या माध्यमातून दोन तीन वेळा आमची मीटिंग घडवून, कारण हा हा जो प्रोजेक्ट आहे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट लिक्विड वेस्टचा, तो फार मोठ्या प्रमाणात व्यापक स्वरूपात घ्यावा लागणार आहे. तो काय एक आणि दोन दिवसात फायर होणारा विषय नाही आहे, त्याला विषय अवधी मिळाला पाहिजे, त्यासाठी डिझाईन झाली पाहिजे, गावातून त्यासाठी जागा उपलब्ध झाली पाहिजे. हे सगळं करत असताना सौरभराव त्यावेळेस गाव जिल्हाधिकारी होते. निरेसारखा प्रोजेक्ट पायलट म्हणून महाराष्ट्रामध्ये कदाचित नसेल, पायलट म्हणून निवडावा, कारण कुठलाही सीवेज ट्रीटमेंट प्लांट हा फिजिबल व्हावा लागतो. आपण ज्युबिलेटला ते पाणी विकून ज्युबिलेटकडून वर्षाकाठी वीस ते पंचवीस लाख रुपयाचा रेव्हेन्यू जनरेट करणारा पहिला प्रोजेक्ट म्हणून सौरभराव साहेबांनी, मला अभिमान वाटतो सांगायला, सौरभराव साहेबांनी सांगितलं होतं की जसे पोपटराव पवार आदर्श सरपंच म्हणून तुमच्या जलसंधारांचे अख्ख्या महाराष्ट्रभर फिरून गावांना, प्रत्येक गावाला कन्सल्टन्सी देतात त्या पद्धतीवर तुम्ही सिवेज ट्रीटमेंटचा महाराष्ट्रभर फिरून तुम्ही ते खरं तर प्रेरणा दिली पाहिजे त्यांना. परंतु म्हटलं साहेब मला जेवढं काम आहे तेवढं पुरेसं आहे, तुम्ही मला त्याबद्दल मान दिला त्याबद्दल मी निश्चितपणे हे करतो. असे प्रगत विचार सुप्रियाताईंच्या माध्यमातूनच मी प्रेरित झालो आणि शंभर टक्के काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊन अनेक कामं सांगण्यासारखी जिल्हा परिषदच्या माध्यमातून झाली ते अनेक कामं सांगणे. पण कसं होतं की हे लोकसभेचं इलेक्शन आहे, लोकसभेचं मेरिट एक ठरवलं पाहिजे पत्रकारांनी. संसद रत्न पुरस्कार मिळतो म्हणजे निश्चितपणे गावच्या देशाच्या व्यापारवाढीमध्ये जी एस टी सारखा प्रश्न असेल, तुमचे सगळेच प्रश्न असेल, त्यामध्ये किती योग्य दिशेने डिबेट केलं आणि ती डिबेट खरं तर लोकांनी सर्च करून यूट्यूबवर सर्च केलं पाहिजे आणि त्या संदर्भात काय डिबेट केलं आणि त्याच्यावर खरं तर त्या खासदाराचं तुम्ही अवलोकन केलं पाहिजे की खासदार कसा आहे. माझ्या माहितीप्रमाणे गेले पाच वर्षात अत्यंत मुत्सद्दीपणाने आणि अत्यंत अभ्यासपूर्वक जर कोणी या ठिकाणी प्रश्न मांडले असतील ते आदरणीय सुप्रियाताई सुळेंनी मांडले असतील. तुम्हाला माहीत नसेल कदाचित सुप्रियाताई सुळे मला ओळखत का ओळखते का माहीत नाही, परंतु निश्चितपणे सुप्रियाताईंच्या कामावर प्रभावित होऊन कुठेही अगदी मनामध्ये कुठेही हेच पाहिजे तेच पाहिजे असं न ठेवता शंभर टक्के सुप्रियाताईंना निवडून आणण्यासाठी काँग्रेस कार्यकर्ता प्रयत्न करेल आणि सुप्रियाताई या ठिकाणी बहुसंख्य मताने निवडून येतील हे निश्चितपणे आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला कर्त्याला हे आहे.
सुप्रियाताईंनी पुरंदरचा सध्या विमानतळाचा प्रश्न गाजतोय.
हां,
सुप्रियाताईंनी लोकसभेत आणि पवार साहेबांनी राज्यसभेत या प्रश्नासंबंधात आवाज उठवलाय का?
शंभर टक्के उठवलं. सहा ऑगस्ट दोन हजार चौदा साली सुप्रियाताईंचं पहिलं भाषण विमानतळाबाबत आहे.
हां, नाही, बोला बोला.
तुम्ही यूट्यूबवर सर्च केलं तरी तरी त्याची माहिती शंभर टक्के मिळेल. त्याच्यामध्ये असं सुप्रियाताईंनी मांडलं होतं की पुण्याचं लोहगावचं विमानतळ आहे, तर ते विमानतळ थोडंसं बारकं पडतं आणि संरक्षण खात्याचं विमानतळ आहे, त्यामुळं आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ जे होतं आहे ते विमानतळ लवकरात लवकर प्रोव्हिजन त्या ठिकाणी होईल. परंतु विमानतळ होत असताना स्थानिक शेतकरी जे बाधित होणार आहेत त्या शेतकऱ्यांना विचारात घेऊन त्या शेतकऱ्यांना व्यवस्थित माहिती मोबदला देऊन
अद्याप शेतकऱ्यांना एक टक्का सुद्धा विश्वासात घेतलेला, वन पर्सेंट.
नाही मग त्या बरोबर आहे.
मी काल तिथे त्या गावात गेलो होतो, लक्षात घ्या. शेतकऱ्यांशी अद्याप कुणीही सुसंवाद साधलेला नाही आणि मुख्यमंत्री, पंतप्रधान, ते तुमचे सर्व राजकीय नेते, सुप्रियाताईंनी स्वतःच्या मॅनिफेस्टोमध्ये लिहिलंय की मी स्वागत करते. शेतकऱ्यांचं काय?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची तालुक्याची आज देखील भूमिका अशी आहे, जोपर्यंत शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळत नाही, शेतकऱ्यांबरोबर चर्चा होत नाही, तोपर्यंत जोपर्यंत त्यांचं समाधान होत नाही तोपर्यंतच ना.
योग्य म्हणजे नेमका किती?
मी माझी जमीन जर एखाद्या विकास कामाला देत असेल
ताई अद्याप ते उपोषणाला बसले, त्यांना भेटायला गेलेले नाहीत. पारगावमध्ये ताई गेलेले नाहीत.
त्याच्याबद्दल दोन तीन वेळा पारगावच्या लोकांची, वनपुरीच्या लोकांची बैठक झालेली आहे. पवार साहेबांची देखील बैठक झालेली आहे. पवार साहेबांनी देखील माझ्या माहितीप्रमाणे तालुका पंचायतच्या इमारतीचं उद्घाटन होतं, त्या दिवशी पण ती लोक सगळे आली होती. त्यावेळेस सुद्धा पवार साहेब म्हणले की जोपर्यंत तुमचं समाधान होत नाही विमानतळाची एक वीट सुद्धा इथे लागणार नाही. म्हणजे आम्ही विकास कामाला विरोध करतोय असं आमचं म्हणणं नाही, परंतु विकास काम होत असताना स्थानिक लोकांना देखील प्राधान्य दिलं पाहिजे, ती लोक बाधित होणार आहेत.
अद्याप त्यांना काहीच मिळालेलं नाही, नोटीस नाही, पॅकेज नाही, काहीच नाही, सगळे अधांतरी आहे.
म्हणजे नाही, सगळं अदंतरी आहे माहिती, परंतु आता केंद्र सर केंद्र सरकारचं प्रोजेक्ट आहे आंतरराष्ट्रीय विमानतळाचा, सुप्रियाताई लीड घेतात, मग त्यांनी पॅकेज त्या टायमाला जर जाहीर व्यवस्थित केलं तर मग आतापर्यंत चालू व्हायला पाहिजे होतं.
लोकसभेच्या सदस्यांचं हे काम नाही का? अगदी बरोबर. ज्या मतदारांनी ताईंना, साहेबांना, दादांना मतदान केले त्या मतदारांना आज ताईंनी वाऱ्यावर सोडले असे ते ग्रामस्थ म्हणतायत.
असं नाही बोलत.
एकदाही सुसंवाद त्यांनी साधलेला नाही. साहेबांकडे दिल्लीला जाऊन लोक भेटली, ताईंना मुंबईत जाऊन भेटली, ताई अद्याप तिथपर्यंत गेलेला नाही.
सुप्रियाताईंची सुप्रियाताईंची बैठ बैठकी ताई दोन तीन वेळा त्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत, बैठकी पण झालेल्या आहेत. त्यामुळं आणि एक लक्षात घ्या की त्या लोकांचा जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळी सुद्धा संभा संभाषण त्या ठिकाणी झालं होतं. ते लोक पॉझिटिव्ह आहेत, त्यांना एकच विश्वास आहे की यातून मार्ग काढणारा एकच नेता ते म्हणजे आदरणीय पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय दादा. त्यामुळं जोपर्यंत त्या लोकांचं समाधान होत नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विमानतळाला विरोध करणार म्हणजे करणार.
या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ताजीराव चव्हाण आहेत, बांधकाम समितीचे ते सभापती होते. त्यांना माझा प्रश्न आहे की या परिसराच्या विकासामध्ये सुप्रियाताईंचा काय सहभाग आहे? सुप्रियाताईंनी पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने पुरंदर तालुक्यात किती इंग्रजी माध्यमाच्या शाळा काढल्यात? प्रोफेशनल काही एज्युकेशन चालू केलंय का? बारामतीला तर मेडिकल कॉलेज होते, सोमेश्वर कॉलेजच्या समोर त्यांनी एज्युकेशन कॉम्प्लेक्स काढले, माळेगावला आहे, विद्याप्रतिष्ठान आहे. पुरंदरमध्ये शैक्षणिक संकुलं किती उभी केली, त्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले?
पुरंदरमध्ये शैक्षणिक जी संकुलं आहेत ते बरेच जुन्या माणसांची, चंदूकाका आहेत, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे आहेत आणि खाजगी इंग्लिश मिडियम भर भरपूर स्कूल आहेत आपल्या इथं. जे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं आहे तिथं तुम्ही आता जाऊन जर बघितलं तर बी फार्मसी, एम फार्मसी, इतर ज्या शैक्षणिक संस्थांच्या ज्या सुविधा पाहिजे आहेत त्या सगळ्या सुविधा सासवडला त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या दादा ताईंनीच
ते पूर्वी सुरू झालेलं आहे फार्मसी कॉलेज वगैरे ते ना, अजितदादा आत्ता अध्यक्ष झाले, बाबुराव घोलप, शंकरराव उडसळ, अशोकराव मोहोळ, मामासाहेब मोहोळ या लोकांनी ती संस्था उभी केली, वाढवली, कॉलेजेस वगैरेंनी चालू केले, साबळेंनी पैसे दिले.
पूर्वीच्यांनी केले ते चांगलंच केले, पण नवीन विचाराचे मान नवीन विचाराची माणसं तिथं यायला लागली की वेगवेगळ्या धोरणात्मक निर्णयाने त्या संस्थेला चांगलं रूप येतं.
एकही नवीन कोर्स अद्याप गेल्या दहा वर्षात दादांनी चालू केलेला नाही.
आणि ते अजितदादा पवार अध्यक्ष झाल्यानंतर त्या संस्थेचं रूप आप तुम्ही बघितलं असेल तर ग्रामीण भागात इतकी मोठी संस्था आणि इतक्या सुविधा असणारी संस्था बऱ्यापैकी इतर तालुक्यापेक्षा आपल्या पुरंदरमध्ये आहे.
सुप्रियाताईंनी आणखी काय विकास कामं मोठी इथं केलं? प्रकल्प एखादा मोठा केंद्रातला आणलाय का?
सेंट्रल गव्हर्नमेंटच्या केंद्राचं म्हणताल तर रेल्वेचं बी आता डबल लाईनचं काम चाललेलं आहे. तुम्ही म्हणताल की ही सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे, म्हणजे एखाद्याची सत्ता आहे म्हणून तो करतो असं होत नाही. ते त्या त्या भागात तो तो सदस्य किती ताकदीनं आमच्या विभागासाठी पैसे टाका हे मांडत असतो सभागृहात. म्हणजे तो विरोधी पक्षाचा असला तरीही ताकदीचा असेल तर मात्र तो निधी आणू शकतो. आणि ते सुप्रियाताईंनी डबल लाईनचं तुम्ही आत्ता बघितलं असेल, इथं रोडच्या
केंद्रात पवार साहेब संरक्षण मंत्री होते, दहा वर्ष केंद्रात कृषी मंत्री होते. पुरंदरमध्ये फळ प्रक्रिया केंद्र झाले का? टोमॅटोवर ह्याच्यावर प्रक्रिया करणारा एखादा उद्योग उभा राहिलाय का? महिलांसाठी काय उदाहरणार्थ सीताफळापासून पल्प काढणारी एखादी मोठी सहकारी संस्था काढली का त्यांनी? किंवा कोल्ड स्टोरेज मोठं काढलंय का त्यांनी?
संस्था झालेल्या आहेत, संस्था झालेल्या आहेत आणि कोल्ड स्टोरेजचं सुद्धा व्यक्तिगत आणि शासकीय ह्याच्यावरती बरीचशी कामं आपल्या इथं झालेली आहेत. तुम्ही दादा जादारावांच्या ज्या गडीच्या शेजारच्या आधी अलीकडच्या बाजूला फळ प्रक्रिया आणि नवीन ज्या फळांच्या जाती आहेत त्या निर्मितीचं सेंटर आत्ता चांगलं उभं राहिलं तिथं.
तिथं पाच सुद्धा स्टाफ नाहीये. तुम्ही आत्ता जाऊन, मी जाऊन आलो तिथं, इतकी विदारक अवस्था आहे, तिथं संशोधक नाहीत.
फुले फुले त्रिवेणी म्हणा,
गेली पंधरा वीस वर्षात शून्य टक्के संशोधन झाले. अंजिरावर संशोधन नाही.
मग हे तुम्ही असं म्हणाल का?
अंजीर आपल्याकडचाच होतो आहे, त्यातली शुगर कंटेंट कमी आहे.
मग तुम्ही हे म्हणाल का की ज्यांनी उभं केलं त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं? आत्ताचे सत्ताधीश त्यांची थोडी तरी जबाबदारी आहे ना.
साहेब केंद्रात कृषी मंत्री दहा वर्ष होते, लक्षात घ्या.
मग त्यावेळेस त्यांनी ते उभं केलं,
त्यांनी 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 या परिसरात काय उभं केलंय शेतकऱ्यांसाठी?
हेच उभं केलं ना फळ प्रक्रियेचं तुम्ही पाहिलं ना. आता फुले त्रिवेणीचं अहो ते सीताफळाच्या नवीन जाती की ज्याला गर जे असते आणि बी लहान आहे अशा पुरंदरच्या ह्याच्यात चांगलं केलं.
नाही नाही फळ प्रक्रियेचं काय केलं
अंजिराच्या संशोधनाच्या बाबतीत चांगलं केलं. म्हणजे जे इथं पिकतं त्याच्यावर संशोधन ह्या अशी प्रक्रिया करणारी संस्था तिथं निर्माण केलेली आहे. आता तुमच्या दृष्टिकोनातून तिथं माणसं कमी आहेत, मग आपण आपण असं विचारायला पाहिजे की आत्ता जे राज्यकर्ते आहेत त्यांचं तिथं लक्ष आहे का नाही. म्हणजे ज्यांनी निर्माण केलं ते मोडायचं का मोडून बाजूला टाकायचं, ते सारखं सातत्यानं प्रक्रियेत राहायला पाहिजे. यासाठी इथल्या स्थानिकांनी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे होतं, ते दिलं गेले नाही. सु सुप्रियाताईंच्या बाबतीत नंतर विचारलं, हा जो आता सेंट्रल गव्हर्नमेंटचा आळंदी ते पंढरपूर रोड झाला, जर तो निरेतून गेला असता, गावातून गेला असता तर आत्ता आमचं गाव उठलं असतं.
बोला.
गावातले सगळे व्यापारी आणि ग्रामस्थ आदरणीय साहेबांना आणि ताईंना भेटले, त्यांनी नितीन गडकरींना सांगितलं आणि विभागीय मिटिंग पुण्यात झाली. त्यावेळेस रामराजे होते, अजितदादा होते, ह्या सगळ्यांनी साहेबांनी त्यांना सांगितलं की हा रोड जरा बाहेरून जाऊ द्या, गावाला कुठलाही धक्का लागणार नाही अशी काळजी घ्यायला पाहिजे. आणि तशा सूचना त्यांनी त्यांच्या ऐकल्या. म्हणजे पैसे टाकायला सुद्धा त्यांनी मदत केली आणि रोडनी गाव उठणार नाही, त्याला त्रास होणार नाही याही बाबतीत त्यांनी मदत केली. आत्ता तुम्ही एक दुसरा आणखी प्रश्न विचारत होता की विमानतळाच्या संदर्भातला. विमानतळ हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं हे तुम्ही मान्य करा आणि ते आल्यानंतर ह्या परिसराचा सगळा विकास होईल का नाही एवढं तुम्ही सांगा बघ तुम्हाला. शंभर टक्के त्यांनी विकास होणार आहे. अगदी निरेपर्यंत बाकीच्या तालुक्यात जिल्ह्यात सुद्धा तो झिरपला जाणार आहे. हा विचार करता शेतकऱ्यांचे जे तुम्ही सांगता ते शेतकरी पवार साहेबांना भेटलेले आहेत, त्या बाबतीत त्यांनी सांगितलं की आता रेडी रेटच्या म्हणजे दराप्रमाणे ज्या ज्या विभागाला वेगवेगळे दरपत्रक आहेत त्याच्यानुसार पाचपट आत्ता सरकार देते. पण साहेबांनी सांगितलं जर तुम्ही एकत्रित सगळा बसला तर सरकारशी बोलून आपण जास्तीत जास्त त्याचा तुम्हाला बेनिफिट मिळवायचा त्या बाबतीत आपण प्रयत्न करू. त्यांनी दोन तीन मुद्दे मांडलेले आहेत. एक तर तुम्ही किंमत घ्या, नाहीतर त्याची भागीदारी करा. या सगळ्या बाबी बघता जे मगरपट्ट्याची आत्ता शेती आहे तिथं लोकांनी जागा दिल्या, काही लोकांनी त्या जागेचे पैसे घेतले, पण काही लोकांनी आपले शेअर ठेवले. म्हणून जे आत्ता नवीन बिल्डिंग झाल्या, अगदी I T park तिथं मोठे झाले, तर त्याचं भाडं त्या शेतकऱ्यांना मिळतं. तशी योजना पवारसाहेब त्यांच्यासमोर मांडत होते आणि ती चर्चा अजून पवारसाहेबांची त्यांची चाललेली आहे. पवारसाहेब शंभर टक्के आणि सुप्रियाताई त्यांना न्याय देतील ह्याच्यावर आमचा विश्वास आहे.